आणि मग त्याच्यानंतर येतात ते आपले महामहिम वायपर्स, की की ज्यांचं विष चावल्यानंतर तुला येणार.
<laughs>
तर मी काही मागच्या वेळी फोटोही दाखवले होते की काय प्रकारे सगळं नेक्रोसिस होतो, सगळे टिश्यू पूर्ण विरघळून जातात, तुझ्या रक्ताच्या गुठळ्या बनायला लागतात, रक्ताचं प्रवाही पण थांबतं, किडनी फेल होते, नाकातनं रक्त यायला लागतं, कानातनं रक्त यायला लागतं, कारण ब्लड प्रेशर वाढत जातं.
स्पेसिफिकली घोणसच्या बाबतीमध्ये.
हो हो हो, आणि भयानक वेदना होतात. म्हणजे मी एका म्हणजे मित्राने एका घोणस आलेल्या माणसाला रेस्क्यू केलं होतं, तेव्हा त्याने त्याचा अनुभव सांगितला होता. तो असा होता की उकळत्या तेलाचं इंजेक्शन दिलं असं वाटत होतं.
बापरे!
इतकी जळजळ होते, म्हणजे माणूस विव्हळत राहतो अक्षरशः. घोणस सगळ्यात घातक आणि मोठ्या प्रमाणात विषाचा डोस सोडते, कारण दातही मोठे आहेत तिचे, विषाचे हे जे व्हेनम सॅक्स आहेत तर त्याही मोठे आहेत, त्याच्यामुळे बऱ्यापैकी. पण युजली असं होतं की हे विष जे आहे तर ते त्यांचं शस्त्र आहे. म्हणजे एका रिव्हॉल्वरमध्ये 6 गोळ्या असतील तर तो उगाचच फायर नाही करत ना त्या. जेव्हा तुझ्या जीवावर होतील तेव्हा तोपर्यंत तू काय करशील, फार फार तर
करेक्ट. रोखेन पहिल्यांदा. हां, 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 हां.
रोखेन त्याच्यावरती, अगदीच वेळ तर तू हवेत एक गोळी फायर करशील, पण 6च्या 6 गोळ्या डायरेक्ट कोणीही धमकावलं म्हणून डायरेक्ट तू फायर नाही करत ना, तू विचारानेच ती वापरशील ना तुझे शस्त्र.
बरोबर, बरोबर, बरोबर. हं.
सापांचंही तसंच आहे.